इकडे ये, इकडे.
पेंद्या, अरे पेंद्या, काय रे,
अरे इकडे ये, इकडे ये. मेला तुझ्या आता. अरे मला एकट्याला सोडून गेलास कुठं? अरे या मावशीने इथपर्यंत भरलेला माल अरे उचलता उचले ना, आणि तुला वाकून बघतोय तो तू पण दिसेना.
काय बोलतो?
आणि कसं बस कसं बस उचलून घेऊन आलो आणि बस. आणि काय हो
आणि काय? अरे मला कसला तरी आवाज आला, ते माहित नाही.
कसला रे? मग हा?
अरे मला कसला तरी आवाज आला, मला वाटलं मावशीला दरवाजा उघडलाय.
काय म्हणतो मग?
अरे मी एक नाही दोन नाही त्या मागच्या मागे पळून गेलो.
हा?
कुणीच बघत नाही बघ मला.
काय म्हणतो? अरे मी यांना तो काय मावशीने दरवाजा नाही उघडला. अरे आपत्कालीन भोंगा वाजला होता काय? अरे काय सांगू तुला, काल नुसतं पावडर खाऊन नुसतं पाट नुसतं ठणठणीत ठणठणीत होत तर नॅचरली गॅस उठला. काय बघतो काय काय झालं नाही का माहिती तुला?
पेंद्या, तुझा नॅचरल गॅस काय बाहेर काढू नको.
हा? काय म्हणतो?
तुझा पण काय खरं नाही, आमचं पण काय खरं नाही.
काय म्हणतो?
मग तरी पण एवढा आवाज, अरे मी तर घाबरलो.
हा? मग अरे घाबरतोस काय? या मा-
सुदामा, असं घाबरलेलं का? ये असं जवळ ये.
आपल्या आवाजाचा पलीकडून मागामागे यायला थोडासा उशीर झाला.
सुदामा, काही हरकत नाही, पण आपल्या गोकुळच्या गवळणी आपल्या गोकुळातील दही दूध घेऊन त्या मथुरेच्या घाट चढत आहेत. त्यांना आपल्या गोकुळातील दही दूध त्या मथुरेच्या बाजारात जाऊ द्यायचे नाही आणि त्यांना मथुरेच्या बाजारात जाऊ द्यायचे नाही. ही कामगिरी मी तुझ्यावर संपवत आहे.
ठीक आहे देवानो, आपण जावे तुमच्या आम्ही घेतो समाचार.
ठीक आहे सुदामा, येतो मी.
तुला माझ्या पायाला तरी आलो तुझ्या भेटीला. जीवा भावाच्या आम्ही मैतरण येतो सुद्या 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 तुझ्या भेटीला.
इकडे इकडे इकडे.
तुझं काय कान का कुठला काय तुला मी इकडे एवढा बोंबलतो?
अरे मेल्या, ह्या कानात ऐकू येत नाही, मग ह्या कानाशी इकडं बोलावं लागतं. अरे मेल्या, तिकडं बोलशील तर मला काय ऐकायला येत काय?
तुझं कान का तुझा गेलाय काय?
अरे एका कानात ऐकूच नाही. अरे नवऱ्याने त्या टायमाला कानाखाली दिली होती, ती चांगलीच आठवण राहिली.
हे नाही तर काय तुझ्या नुसतं चुरू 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 बोलत असशील का जाऊ तर मारी ना तुला.
अरे हे वासाड्या, लागली तोंडाला आबरू दिल्याची. काय ते? अरे तू हाय कोण ते तर बोल.
तू मला नाही ओळखलं?
अरे मेल्याला वळखायला काय माझा दीर का हा सासरा आहे? हा?
अगे मावशी, तू मला नाही ओळखलं?
तरी पण आपला तो हा? अरे तुला वळखायला सांगितलं ना, तुझं पण काय कान गेले काय कान खायला? हा?
तू आम्ही दोन दोन.
अरे हा तरी कोण? मेला काही यायला लागला. अरे दोन, अरे खालचं की वरचं?
हा? काय म्हणतेस काय तरी? खालचं की वरचं म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
मेल्या, कुत्र्यासारखा अंगावर काय येतो?
तू म्हणतेस तसं करणार काय?
हा? अरे खालचं माझं मेल्या पाय आणि हे डोळं डोळं कुठलं तुला म्हणजे डोळं डोळं.
मग आता म्हण ना, आता म्हण ना, तक्रार काय करते?
अरे वासाड्या, हा? अरे वासाड्या, एवढ्या जवळ जवळ येतो. अरे माझा चाकर म्हणे तिकडे बाहेर गावी गेला. हा, तो शनिवारी येणार आहे. अरे मेल्या, आल्याला त्याला माहिती पडली ना तर चटणी करून होत्याचा हप्ता करीत माझा.
हं? तू चटणी बी आणि अशी खाय.
अरे मेल्या, तरी पण आपल्या चटणी हा, तुझे करू का आता चटणी?
काय झालं नाही कसं काय पण तुला?
हा?
हं?
ए मावशे, एवढ्या सगळ्या गवळणी तू निघाला तरी कुठं?
बाय बाय बाय, कोणही डांबराची खाट. अरे मेला, काय वानव्यात गावलाय का काय? मेल्याच्या आज होती हा, तेव्हा काही कोणचं खाल्लं नव्हतं का काय?
Bye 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 bye.
काय ना?
डांबराची खाण म्हणते.
हो, मग काय म्हणते?
हा,
काय करते ती बघ.
आज ह्या मावशीला काय सोडत नाही मी.
हा?
तू सोड मला.
अरे ये ये, अरे तू काय हा? अरे ये ये, सोडणार तुला. तू असं म्हणतोस मला. अरे असं ते काय? ये ये, तू ये. अरे माझा दाखव तुला.
काय नुसतं चुरू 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 करते?
या बाईचं चांगलं झोपतो का नाही? मेला येणार.
काय तो म्हणतो काय ते मग?
हा म्हातारा तुला वाटलाय काय?
ए, बघ बघ कुठं काय म्हणतो.
अरे म्हातारीचा हाड असलं ना, म्हातारीचा हाड तरी खैराचं साग माझ्या कमी आहे, समजलंस काय?
हा. हा.
असू दे, तू बोललास म्हणून सोडता येईल आता.
बघ.
असू दे.
तरी पण अरे काय बोलशील तर मेले लागलं बोलतो भाऊ भीती वाटते तुझी मला. अरे मस्त आहे का? अरे मी याला काय म्हणतो? अरे देखाव का आज मला वाटलं. अरे मी की नाही कोकणातली कोकणी आहे आणि सोळा देखणी
पण तुला काय पुढे जाता येणार नाही.
जाता येणार नाही का? अगं पोरीनो, अगं बघताय काय? तो बघा, तो बघा, तो बघा.
अरे तुझ्या मारली
हवाय काय काय मावशी तुला?
नको नको, बाद झाला बाद, अरे बाद झाला. तरी पण मारते काय ती एवढ्याने मारली, तू कशाला मारतेस काय?
तू आले का बाकी तुला अशी तशी सोडणार नाही.
काय म्हणतेस काय पण तू?
ए वेळेला थांबा, आता मी बघतो.
बघ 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 बघ.
बघा मावशी, अशी उभी राहा ग.
बाई ही दोन माकडा गेली अशी उड्या घालीत मारे. अरे आता तू कोण?
मावशी मला नाही ओळखले?
तरी पण काय नक्की घेतात तर माझ्यात मला नाही म्हणजे मला काय वाटत. अरे तू काय माझ्या गावातला वाटत नाही, असं मावाली वाटतस मावाली.
मावशी, आम्ही कृष्णदेवांची चौकडी.
अरे मग इथं काय काम तुमचं?
मावशी, या रस्त्याने तुम्हाला जाता येणार नाही.
अरे काय मला सांगतो हा, एवढं वय झालं साठ आणि ती बघ नाक्या नाक्यावर पोरं बघतात की नाही माझी वाट.
कशाला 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 बघतात तर वाट तुझी?
हा? अरे बाजारात जाते ना दही दूध घेऊन धंदा करायला म्हणून वाट बघतात वाट हा, माझ्या मालाची.
असं पण तुला जाता येणारच नाही.
अरे जाता येणार नाही तर ह्या नाही रस्त्यात तर मी त्या रस्त्यात जाईल.
अरे कुठून पण गेली तरी इथंच येणार आहे.
तर मेला काय म्हणतो काय?
मग
अरे इथं काय कशी येणार? मी इकडे गेली तर काय इथं परत ये.
आम्ही सगळीकडे असं एक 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 फिल्टर लावून ठेवलेलं आहे.
तुझा सगळा रस्ता परिपरित करून ठेवलेला आहे, तुला काय पुढे जाता येणार नाही.
तरी पण आला आला तरी पण हवाय हवाय काय?
हा
हा ये दे.
हा.
ए थांबा रे. मावशी, तुम्हाला या रस्त्याने जाता येणार नाही.
अरे पण का?
मावशी, कृष्णदेवांच्या हुकमाने आणि आमच्या कायद्याने तुम्हाला जाता येणार नाही.
अरे पण आमच्या पोटा पाण्याचं कसं होणार सांग बघा आता.
मावशी, ते जरी खरं असलं तरी तुम्हाला जाता येणार नाही.
तरी पण आम्ही हुकूम बिकूम कोणाचा मानत नाही, आम्ही जाणार म्हणजे जाणार.
जाणारच नाही, कशी जाते तुम्ही बघतो ना. नाही तर नाही म्हणजे ना.
अरे पण तुमचं म्हणणं काय आहे?
तुम्हाला आहे ना पाच पाच मिनिटं बसावं लागेल.
तुमच्या कायद्यात आणि कोण देव म्हणतो त्याच्या उपमान.
हा हा.
अरे माझ्या नवऱ्याच्या कायद्याने उपमान बसत नाही तर तुमच्या उपमानाने काय तर बसणार आहे काय? फार मोठा पोरीनो, तुम्ही खूप दमलात की नाही?
असं
म्हणून मी काय बोलते, थोडा वेळ विश्रांती करून घ्या. बसा बसा, विश्रांती करा. मी ऐकलं.
ए पेंद्या, सगळ्या गवळणी बसल्यात का नाही जरा बघून या.
तुम्ही थांबा, मी आलो.
जा, जा.
थांबा.
हा हा, तू जाऊन ये.
तिला धरून दे.
तू जाऊन ये.
माझ्या अंगावर येते.
जाऊ लागली.
हा. बघा बघा
आता बघ काय नाही मग.
हा. तीन, चार, पाच, सात. अरे येते वसाड्या, तुझं डोळं फुटलं का? एवढी म्हातारी उभी दिसत नाही बरं तुला? हा? हम्म, कसा? हा?
तुला म्हणतो बघ काय का.
काय मेला म्हणतो काय? एखादं ऐकलं नाही. अरे चांगला बोल, अरे पुढं येऊन बघ, पुढं काय नाही तुझी बघता मी. हा?
तुला बसायला काय एवढ्या सगळ्या मधनं तुला बसायला काय झालं?
अरे गुलामा, तुला काय सांगू?
हा?
अरे त्या वयात माझ्या लहानपणी लग्न करून दिलं नाही बापा.
हा.
अरे घरात काम करून करून तेवढा भार संसार करून करून, आणि रात्रीला नवरा माझा दारू पिऊन आला की काय तुला सांगू बाबा.
हा, चटणी चटणी.
अरे कमराचा काटा मोडलाय ना, म्हणून मला बसवत नाही की उठवत नाही सहा सहा महिने.
हा.
काय तुला सांगू.
सुदामावर संपवलेली कामगिरी पूर्ण झाली असे वाटत नाही. मलाच गवळणीचा समाचार घ्यायला पाहिजे. मावशी, अशी उभी राहा ग.
अरे आपल्याला म्हणतात तरी कोण?
मावशी, मला ओळखलंच नाही? नीट निरखून पहा.
अरे तुला वळखायला असं कितीतरी गावात फिरत असतात मवाली. हा, आणि मला म्हणतो ओळखला नाही.
मावशी, मला श्रीकृष्ण भगवान म्हणतात.
श्रीकृष्ण भगवान, आणि इथं काय त्यांचं काम?
मावशी, तुला जर माझी ओळख पटत नसेल तर तुझ्यातली एखादी शाणी जाणती गवळण असेल तिला दे पाठवून बरं.
बरं बरं, पाठवते पाठवते. अगं राधे, अगं मी काय बोलते, बाहेर कोण आलाय त्याची आणि माझी काय मुळीच ओळख पटत नाही. तू जाऊन बघ. जाशील ना पोरी, ते जरा लांबूनच आताच्या पोरांचा काय भरोसा, म्हणून म्हणते तू जाऊन बघ. जा हा जा.
हो राधे, राधे, तुम्हा गवळणींना मथुरेच्या बाजारी जाता येणार नाही.
मावशीला ओळख पटण्यासाठी तुला तुझ्या जन्मगवळण सांगायला लागतील.
ठीक आहे राधे, घे तर मग ऐकून.
गोकुळचा राधे मीराना, वासुदेवकीचा मी बाळ श्रीकृष्णा. जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी ग गोकुळाला, अशी ही माझी लीला गोकुळचा राधे मीराना, वासुदेवकीचा मी बाळ श्रीकृष्णा. पहिला अवतार माझा मत्स्य धरिला, संकसुराला राधे मी वधिला. ओ हो हो हो. दुसरा अवतार माझा कुर्म धरिला, मंथनात मेरू मी सावरीला. आलो धावुनी देता हाक, होता दैत्यना भूवरी धाक, उद्धार भक्त मी केला गोकुळचा राधे मीराना, वासुदेवकीचा मी बाळ श्रीकृष्णा. तिसरा अवतार वराह मी धरिला, पृथ्वीचा भार पाठी मीच वाहिला. हो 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 हो. चौथा अवतार नरसिंह मी धरिला, हिरण्यकश्यपाला मीच मारिला. येता संकट धावून आलो, हाक मारिता उभा मी राहिलो, मीच मुकुंद गोविंदा गोकुळचा राधे मीराना, वासुदेवकीचा मी बाळ श्रीकृष्णा. पाचवा अवतार पटू वामन धरिला, बलिराजाला पाताळी मी धाडिला. हो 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 सहावा अवतार परशुराम धरिला. क्षत्रियांचा मी केले गर्वहरण. अनुरेणू मध्ये मी भेटलो, चराचरिया भरून उरलो, भक्तजन कल्याणा गोकुळचा. राधे मीराना वासुदेवकीचा मी बाळ श्रीकृष्णा. सातवा अवतार श्रीराम मी धरिला. दुष्ट रावणाचा मी वध केला. हो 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 आठवा अवतार श्रीकृष्ण मी धरिला. कंस मामाचा वध करण्याला. भक्तांच्या या जन कल्याण घेईन अवतार पुन्हा पुन्हा. ब्रह्म विष्णू मी भोळा गोकुळचा. राधे मीराना वासुदेवकीचा मी बाळ श्रीकृष्णा.
राधे.
रंग उधळीत येना तू काना, गोकुळाचा काना तू मोहना. रंग उधळीत येना तू काना, गोकुळाचा काना तू मोहना.